सय्यारा हा सिनेमा मी पाहिला नाही, पण त्या सिनेमाबद्दल एवढं वाचलं, ढसाढसा रडणाऱ्या ऑडियन्सचे फोटोज पाहिले, म्हणून एका सिनेमा पाहिलेल्या व्यक्तीबरोबर बोलले. तिने मला अशी स्टोरी साधारण सांगितली की त्या जोडप्यामधल्या मुलीची मेमरी जाते, ती आपल्या प्रियकराला विसरते, समहाऊ तिला मेमरी येते, तिला सगळं आठवायला लागतं, शेवटी त्यांचं लग्न होतं, हॅपी एंडिंग. मग यात इतकं रडण्यासारखं काय आहे असं तिला विचारल्यावर तिने खांदे उडवले. त्यावेळी मला सदमा हा सिनेमा आठवला. तुम्हालाही हा सिनेमा नक्की आठवत असेल. कमल हसन श्रीदेवीचा सदमा. उत्कृष्ट कलाकृती, अप्रतिम ॲक्टिंग, अतिशय टचिंग स्टोरी, सुंदर गाणी आणि जीवाला चटका लावणारा सिनेमा. आपल्यावर प्रेम करणाऱ्या, आपल्यावर काळजी करणारी व्यक्ती अचानक आपल्याला विसरून जाते आणि अनोळखी नजरेने आपल्याकडे पाहत निघून जाते, पुन्हा कधीही न येण्यासाठी. तो चटका आज तागायत जीवाला लागलाय. त्यातले काही डायलॉग्स, त्यातली काही गाणी, काही सीन्स अजूनही हृदयावर कोरले गेले आहेत तसेच्या तसे. असा असतो सिनेमा जो सिनेमा पाहून आपण रडतो. नसेल पाहिला तर नक्की पहा सदमा, कमल हसन आणि श्रीदेवीचा.